मी आहे सूरज.
हॅलो.
सॉरी.
आणि मी आहे आदित्य.
तर चला मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ओके, सो let's. ए भावा, काहीच काही पण नकोस खाऊ.
अरे सॉरी.
हे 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 बघितलंय मी, लाईक तिरुपतीमध्ये गेल्यावर ते जे भात असते बघ, ते खिचडी टाईपमध्ये प्रसादामध्ये.
हे ते हा मरी का?
नाही, मोहरी नाही, मोहरी छोटी असते वाटतं
मोहरी नाही का? याला कुटतात मला माहित आहे.
ना. कुठंच नाही तरी डायरेक्ट टाकते. एक मिनिट, एक मिनिट, let me think.
खायला कडू लावाय.
अबे खाऊ नको रे, काहीतरी म्हणते तरी.
अरे
ओके, नाही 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 माहिती आम्हाला, माहिती तुला?
मला माहित नाही. अरे मला एक बी आलं तर लय झालं.
काय?
मिरे.
ओ मिरे, अरे ते मिरे वाटतेत ना, म्हणजे डोक्यावर मिरे वाटायचं ते म्हणतेत ना, ती म्हण आहे काहीतरी.
अरे मला ध्यानात होतं. असं आहे का?
हा, तुला काय माहिती नाही, जाऊ दे. तर हा आहे नेक्स्ट मसाला. मसाला हा, चला भावाला माहिती आहे, मला माहिती आहे लवंग आहे म्हणून हे ठीक आहे.
अरे हे तर लवंग आहे. शरीरासाठी खूप चांगलं राहते. एक घेऊया आणि खाऊया. चला.
हां.
तर हे आता नेक्स्ट मसाला और जे काय आहेत ते हे आहे.
हे मला मोहरीसोबत आपण टाकतो ना मसाला तडका लावायसाठी.
अरे नाही नाही, जिरे जिरे एवढे लहान नसते, जिरे मोठे असते थोडे.
हां
हे ते आहे का म्हणाला लिंबू सरबत मध्ये टाकतात बघ.
हां हा, तेच तेच तेच.
आ?
काय पण हे काय नाव आहे?
थांब. अरे काय? अरे पोट खराब झाल्यास टाकतात ना, थांब.
हो आलं आलं.
आज मला काय काहीतरी राहते रे, पोट खराब झाल्यास ते राहते ना. हिंदीमध्ये काय म्हणतात?
ओवा.
ओ आहे का हे? ओ ओ ओ आहे, ओके ठीक आहे.
ओवा आहे ते.
हा ओ ओ, मी पोट खराब झालं.
हां, बरोबर आहे.
या.
पोट खराब झाल्यानंतर खातात.
काय बोलताय याच्याबद्दल?
तर हा आपल्याकडे नेक्स्ट हे आहे. ओके, मला पहिल्यांदा हे रवा वाटला.
<laughs> मलाही पण काय एवढं छोटं.
रवा राजगिऱ्यासारखं आहे काय आहे?
हा तिचे नाही, पण ते जर जाड राहते, मोठं राहते.
तिनं राजगिऱ्या काबल ठेवलं ना ह्याच्यात.
ठीक आहे, मसाले आहेत ना आपला टायटलचं नाव मसाला आहे.
हे मसाला आहे का? हे असला मसाला असतोय,
हो, कारण आपल्या
हो, मसाला असतो हा.
ह्याला वास बी नाही केलाय.
व्हिडिओचं नाव
एका स्वीटमध्ये वापरतात त्याला.
स्वीट मध्ये वापरतात.
बऱ्याच स्वीटमध्ये वापरतात.
अच्छा नाही नाही नाही, मसाला रवा मसाला कुठे आहे?
रवाच आहे मग हा. अरे अच्छा, मसाला आहे. Sorry sorry, my bad brother.
कारण व्हिडिओच्या टायटलचं नाव आहे मसाला उडका. आता रवा नसेल असं मला वाटतं.
आता स्वीट मध्ये काय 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 टाकतात स्वीट मध्ये?
दूध.
किसमिस, खिसखिस, खसखस.
हो, खसखस आहे ती.
खसखस नंबर एक. अरे भाई, मी आज आयुष्यात कधी खसखस बघायला नव्हतं. बढिया. तर आपल्याकडे नेक्स्ट हे आहे. तर हे खिचडी टाकलेलं बघितलंस का तू?
ते माहित आहे, पण काय आहे ते माहित नाही आपल्याला.
हा का आता हे पत्ता आहे, तेच पत्ता आहे, राईट राईट राईट, तेच पत्ता आहे.
बरोबर, बरोबर.
अरे बनवतो, अरे मी जेवण बनवतो, अरे मी खिचडी बनवतो. अरे अच्छा, तमालपत्र.
त्याला दुसरं एक नाव आहे तमालपत्र.
ओके, तमालपत्र बरं का, ताम्रपत्र नाही, तमालपत्र.
असं काय करून राहिला?
तर मित्रांनो, हे आहे आपल्याकडे नेक्स्ट हे.
अद्रक आहे काय?
तोंड अद्रक आहे, पण अद्रक सध्या अद्रक राहिला नाही. जसं द्राक्ष अंगूर बनून जाते आणि हे म्हणतात ना मनुके, तेच आहे.
अच्छा अच्छा अच्छा, त्या टाईपचं आहे का?
काय काय टाकतास तू चहामध्ये?
अरे ते तसलं काय करणार मी आता.
<laughs> हे सुंठ आहे I guess.
Okay, सुंठ आहे, बरोबर आहे.
हा राईट. मला माहित नाही का फिक्स कार आहे का नाही.
कारळ आहे ना? हा, कारळ आहे, कारळ आहे.
<laughs>
हे आहे आपल्याकडे नेक्स्ट हे, आणि मला वाटत नाही हे मसाला आहे म्हणून.
अरे हे कारळ वाटत मला तर. हो कारळ.
कारण ना चटणी, ज्याची चटणी करतात आपल्या इथे.
हा
हा, मग ते
हा, बरोबर कारळ.
कारळाची
मसाला कसा झाला बरं काय?
असं कसं करणार राहिला तुम्ही?
<laughs> कारण
कारळ आहे ना?
हा, कारळ आहे, कारळ.
काय रे ते?
हे आहे आपल्याकडे पुढचं हे. ओके, don't miss.
काय रे?
हे सिगार नाही, हे आहे. हे हे खिचडीमध्ये पण टाकतात आपण ते लाकडासारखं, पण हे तेच आहे ना, ते कट करून टाकतात ते. काय म्हणते,
हो तेच आहे.
नाव नाव.
एक मिनिट. I know bro, नाव माहिती आहे सर.
नाव माहित आहे, खिचडी टाकतात.
म्हणजे पूर्ण मसाल्याचे ह्याच्यात असते.
नाव काय आहे?
खडा मसाल्यामध्ये आणतात ना हे, खडा मसाल्याचं पॉकेट द्या हा नाव कसलं तरी लाकूडच आहे रे,
नाव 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 सांगा.
अरे ते मला माहित आहे.
कसली तरी खाल आहे, साल आहे कसली तरी.
दालचिनी.
दालचिनी. अरे हेच होतं
हा ठीक आहे, माहित होतं आम्हाला, माहित होतं. ठीक आहे.
इंग्लिशमध्ये काय?
दालचिनी.
इंग्लिशमध्ये सिनेमन.
सिनेमन.
ओ सिनेमन, सिनेमन.
सांगा नको.
तर हे आपलं पुढचं हे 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 तर कोणाला पण माहित असेल, भावाला तर माहितच आहे, आता भाऊ सांगणार.
मसाला पण.
मी तर खिचडी बनवता रे, मला माहित आहे.
अरे सांगा रे.
<laughs> नाही टाकतात.
ते सगळं लक्षात आले, कुठं टाकतात काय करतात, नावच माहित नाहीत मला.
आपण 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 पहिल्यांदा एका गोष्टीला हे ह्या नावानं बोललो.
मीराला काय म्हणालास तू?
मोहरी.
हा.
हा, दिस इज मोहरी.
अरे
तर आपल्याकडे पुढचं हे आहे. हे हे खरं सांगा, हे हे खरंच आपल्या हे ह्याच्यातलं आहे ना का फुलं वाळलेली आणून टाकला ह्याच्यात?
मसाल्याच्या दिसणार आले ते.
ते ह्याचं फुल राहणार का, काय म्हणते ते, सदाफुली, सदाफुली म्हणतो सॉरी, जास्वंदाचं. बरोबर आहे. गणपतीला जे आपण हे वाहतो ना ते
तसंच वाळलेलं तसंच दिसायला.
अरे नाही,
का वाळलेलं जास्वंद आहे? जास्वंद का बरं टाकतो आपण ह्याच्यात?
दुसरं आहे.
दुसरं आहे काहीतरी.
तर काही हिंट भेटेल का आपल्याला?
हा फुल आहे,
फुल आहे ते.
जास्वंद
जास्वंद आहे रे. ए रोज रोज आहे का? नाही, हे असं तर नाही एवढं घाण का?
रोज नाही, रोज असं कसं राहील भावा, असं करू ना नको.
ह्याचा वास मेहंदी सारखा येऊ लागलाय मला.
जावित्रीचं फुल आहे ते.
ओ ओके, तर हे आपल्या नेक्स्ट हे आहे जे की ए हे डाळ आहे रे, हे मसाला नाही, काय म्हणू नका उगा.
जावित्रीचं फूल.
डाळ आहे का नाही?
नाही नाही डाळ नाही.
हे खाऊ नको काय पण, तुला सांग पता चला काहीतरी वेगळं होतं. सकाळी जावं लागेल मग लगेच. हे काय आहे, कशात टाकते ते? थोडी हिंट.
त्याचे लाडू पण करतात.
लाडू.
लाडू
मला फक्त गोंद की लाडू पता आहे आपल्याला. ए हे ते आहे का, नुकती आहे का?
अरे
<laughs> नुकती ते काय, I don't know.
नाही, नुकती कसं असेल?
ह्याचे लाडू करतात.
मेथ्या,
मेथ्या आहेत ते.
मेथीचे बिया.
मेथी.
ते मेथीच्या बिया आहेत. वाट हो का, हे मी हे का बरं ठेवलं तुम्ही एक?
अरे हे तर सगळ्याला माहित असेल, मलाही माहित आहे.
हा हा इलायची.
हे आहे इलायची.
चहा बनवता रे भाऊ, भावाला चहा बनवायला येते.
तेवढंच येते बस.
तर हे नवीन दिलेले आहेत आणि हे मसाला नाही आहे बरं का, असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर हे let's see.
हे सीड्स आहेत आणि
मला असं काय वाटेल हे चिया सीड्स आहेत म्हणून, बरोबर आहे?
बरोबर.
कशाची?
Right, chia seeds. Okay, तर मंडळी हे आपल्याकडे नवीन हे, आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं ते मागले सीड्स होत्या, तर ह्या पण सीड्स आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर सांग भावा काय आहे? मला वाटायले हे भोपळ्याच्या सीड्स आहेत, भोपळा किंवा वॉटरमेलनच्या, पण ते पांढरे असतात ना, वॉटरमेलनच्या पांढरे असतात ते जे ह्याच्यात ठीक आहे, हे स्वीट्समध्ये टाकतात ना.
हा नाही, हा भोपळ्याचे सीड्स. काय काय माहित नाही.
काय भोपळ्याचे सीड्स आहेत का?
बरोबर आहे.
भोपळ्याचे?
Pumpkins. Pumpkin seeds.
Pumpkin, pumpkin is भोपळा ना ब्रो, गोल भोपळ्याच्या
हां, गोल भोपळा.
सीड्स.
बिया.
ओके.
येस. तर हे नवीन पुढचं हे आहे, हे आपण बियाच आहेत म्हण. आणि आणि बघितल्यासारखं वाट नाही असल्या पांढऱ्या असलेल्या हे माहिती आहे का? हे ह्याच्या नाही, वॉटरमेलनच्या नाही, वॉटरमेलनच्या पांढऱ्या आणि थोड्या जाड असतात त्या हिरव्यासारख्या.
वॉटरमेलनचे नाही, जाड राहतात ते, आधीसारखे राहतात पण पांढरे राहतात.
हे हे काय असं कुठल्या तेलाचं आहे का बी? हे ह्याचं तेल निघतंय का?
हां, बरोबर.
सूर्यफुलाचं आहे का कसल्या?
हां, बरोबर.
सूर्यफुल आहे. अरे भाई,
अरे मला नाही करायचं, मला एक नाव
ओके, हे आहेत नेक्स्ट बिया आपल्याकडे.
दाखव जरा.
दाखव जरा. मग तेव्हापासून आम्ही जे म्हणत होतो ना टरबुजाच्या बिया आहेत, वॉटरमेलनच्या टरबुजाच्या बिया, हे तेच आहेत, राईट?
हा वॉटरमेलनचे बी आहेत ते, हेच आहेत.
एवढ्या कॉन्फिडन्स न म्हणायला सांगा रे.
हां, बरोबर आहे. <chuckles> बरोबर आहे, बरोबर.
हा बरोबर आहे.
धन्यवाद.
शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.